नमस्कार. जे विद्यार्थी आणि पालक सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाणे येथे ॲडमिशन घेण्यासाठी येणार आहेत, त्यांच्यासाठी ही सूचना आहे. येत असताना तुमची जर category S C, S T किंवा O B C, S E B C, E W S, मुली, फक्त मुली असेल तर तुमच्या अकाउंटला पाच हजार रुपये असणं गरजेचं आहे, फीस आणि सीट कन्फर्मेशन. जर तुम्ही सीट कन्फर्मेशन रुप एक हजार रुपये ऑलरेडी भरलेले असतील तर फक्त चार हजार तुमच्या अकाउंटला असले म्हणजे बस झालं, राईट? पुढची गोष्ट, जर तुम्ही ओ बी सी असाल, एन टी असाल, एस बी सी असाल आणि मुलगा असाल तर तुमच्यासाठी कमीत कमी सात हजार तुमच्या अकाउंटला असलेले बरे. तुम्ही जर ओपन कॅटेगरीचे असाल, मुलगा असो का मुलगी, तर अकरा हजार तुमच्या अकाउंटला पाहिजे, जेणेकरून आपली फीस, सीट कन्फर्मेशन फीस तुम्ही पे करू शकाल. सर्व ऑनलाईन, कॅश चालत नाही. तर तुम्ही येत असताना तुमच्याकडे जी अलॉटमेंट झालेली आहे तुम्हाला ती लेटर असलं पाहिजे, तुमचं रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट असली पाहिजे, तुमचे जे सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ते असले पाहिजे. या सर्व ओरिजिनल डॉक्युमेंट्सचा एक झेरॉक्स सेट असला पाहिजे, दोन पासपोर्ट साईज फोटो असले पाहिजे, तुमचा log in I D password असला पाहिजे आणि मोबाईल नंबर जो तुम्ही आपल्या फॉर्म भरत असताना दिलेला आहे, कारण ओ टी पी आल्याशिवाय तुम्हाला ॲडमिशन मिळणार नाही. त्यामुळे आता लगेचच तुम्ही सोळा तारखेला सर्व गोष्टी आणल्या किंवा इतर दिवशी तुम्ही आणल्या तरी चालेल, परंतु सोळा ऑगस्ट ते वीस ऑगस्टच्या दरम्यान तुमचं ॲडमिशन होणं गरजेचं आहे. इन बिटवीन रक्षाबंधन असेल, सॅटर्डे असेल, संडे असेल तरी पण तुमची ॲडमिशन प्रोसेस सुरू असणार आहे गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक ठाण्यामध्ये, room number one two one, first floor. ह्याच्या व्यतिरिक्त जर का प्रश्न असेल तरच मला व्हॉट्सअप मेसेज करायचा किंवा कॉल करायचा. Good luck.